तुम्हाला आता पंधरा हजार रुपये देणार आहे. दरवर्षी तुम्हाला पंधरा हजार आरोग्य विमा म्हणून तुम्ही पाच लाख रुपयेपर्यंत शासकीय आणि निमशासकीय रुग्णालयामध्ये मोफत सेवा घेता येईल. शासन तुम्हाला दरमहा सात हजार रुपये मानधन देखील देणार आहे. हो मित्रांनो, अगदी खरं ऐकलं आहे तुम्ही. नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक आहात का? आणि तुम्ही देवदर्शनासाठी दरवर्षी तुम्हाला जायची खूप इच्छा होते, पण मुळात तुमच्याकडे पैसे नाही. होय मित्रांनो, शासन तुम्हाला आता पंधरा हजार रुपये देणार आहे. दरवर्षी तुम्हाला पंधरा हजार रुपयामध्ये तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही देवदर्शन करू शकता. या देवदर्शनाची चिंता आता तुमची राहिलेली नाही. शासनाने याची जबाबदारी आता उचललेली आहे. त्याचबरोबर तुमचे आता वय झालेले आहे, वयोमानानुसार तुम्हाला सारखे तुम्ही आजारी पडता, त्याचबरोबर दवाखानाही तुम्हाला करण्यासाठी पैसे नाहीत, पण यासाठी देखील शासन तुम्हाला एक आरोग्य विमा देत आहे आणि आरोग्य विमा म्हणून तुम्ही पाच लाख रुपयेपर्यंत शासकीय आणि निमशासकीय रुग्णालयामध्ये मोफत सेवा घेता येणार आहे. या गोष्टीचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर तुमचे वय पासष्ट वर्ष किंवा त्यावरील असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर शासन तुम्हाला दरमहा सात हजार रुपये मानधन देखील देणार आहे. होय मित्रांनो, अगदी खरं ऐकलं आहे तुम्ही. तुमचा विश्वास बसत नसेल तर हे राजपत्र पहा. महाराष्ट्र शासनाने हे एक राजपत्र काढलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांना सेवा आणि सुविधा ह्या तात्काळ मिळाव्यात. आता हे महाराष्ट्र शासनाचं राजपत्र नेमकं काय सांगतं, कोणती माहिती सांगतं ते आता आपण पाहूया. परंतु हा व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, कारण अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला कायम तुमच्यासाठी आणत असतो आणि हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावे यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्या योजनेचे डॉक्युमेंट किंवा Form पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा आणि तिथे तुम्हाला प्रत्येक योजनेचे पी डी एफ Form तुम्हाला मिळून जातील. त्यामुळे त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती जॉईन होऊ शकता. तर चला आता आपण आपल्या विषयाकडे वळूया.
महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण पाच भाग पंधरा जुलै दोन हजार पंचवीस मंगळवारी हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आता या विधेयकामध्ये काय म्हटलेलं आहे बघा. महाराष्ट्र विधानसभेत दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी खालील विधेयक जे काही सांगितलेलं आहे ते विधेयक महाराष्ट्र विधानसभा इथं प्रसिद्ध करण्यात येत आहे. आता या विधानसभेमध्ये किंवा या विधेयकामध्ये काय नेमकं सांगितलेलं आहे, तर या विधेयकामध्ये म्हटलेलं आहे की महाराष्ट्र राज्यातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत, मग ती महिला असो किंवा पुरुष असो, यांना ज्या काही सेवा सुविधा देणार आहेत त्या सेवा आणि सुविधा या तात्काळ अंमलात आलेल्या आहेत. मग ह्या सेवा आणि सुविधा ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या देण्यात आलेल्या आहेत, तर प्रथम आपण या सुविधांचा विचार करूया. ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तींचे पुरुष किंवा अथवा महिला यांचं वय पासष्ट वर्ष असलं पाहिजे किंवा त्यापेक्षा अधिक असलं पाहिजे, तरच या लोकांना या सोयी आणि सुविधा मिळू शकतात. त्याचबरोबर या ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून त्यांना सात हजार रुपये मानधन मिळणार आहे. बघा मित्रांनो, ज्यांचं वय महाराष्ट्रामध्ये हे ज्येष्ठ नागरिक राहत असेल आणि त्यांचं वय पासष्ट वर्ष किंवा त्यावरील वर्ष जर असेल तर त्यांना दर महिन्याला सात हजार रुपये मिळणार आहे. मग यासाठी ऑनलाईन Form कुठे भरायचा किंवा Offline Form कुठे भरायचा, तो कसा जमा करायचा, कागदपत्रे कोणती लागणार किंवा या योजनेसाठी पात्र कोण आहेत, ही सगळी माहिती मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप करू नका. आता या ज्येष्ठ नागरिकांना दरमहा सात हजार रुपये मानधन बरोबर ज्येष्ठ नागरिक जर आजारी झाला किंवा आजारी पडला तर त्याला दवाखान्यासाठी पाच लाख रुपयेपर्यंत शासकीय म्हणजेच सरकारी, निमशासकीय म्हणजेच खाजगी रुग्णालयामध्ये मोफत आरोग्य सेवा मिळणार आहे. बघा मित्रांनो, तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात असाल तर तुम्हाला दरमहा सात हजार रुपये मिळणारच आहेत. त्याचबरोबर दवाखान्याचा खर्च देखील तुमचं शासन उचलत आहे. तुम्ही जर आजारी पडला आणि तुमच्याकडं जर पैसे नसतील तर त्यासाठी देखील पाच लाख रुपयेपर्यंत शासनाने शासकीय आणि खाजगी रुग्णालयामध्ये मोफत आरोग्य सेवा केलेली आहे. आता याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना जर समजा महाराष्ट्र दर्शनासाठी, देवदर्शनासाठी कुठे बाहेर फिरायचं असेल तर त्याच्यासाठी देखील शासनाने तुम्हाला पंधरा हजार रुपये अनुदान देत आहे. म्हणजे प्रत्येक वर्षी तुम्हाला पंधरा हजार हे अनुदान मिळणार आहे. फक्त त्यासाठी तुम्ही तुम्ही ज्येष्ठ नागरिक महाराष्ट्राचे राज्याचे रहिवासी असणे गरजेचं आहे. आणि आता तुमची महाराष्ट्र देवदर्शनाची चिंता ही सरकारने घेतलेली आहे. त्यामुळे तुम्हाला आता देवदर्शनासाठी कोणाकडेही पैसे मागण्याची गरज भासणार नाही. त्यामुळे प्रत्येक वर्षी तुम्हाला देवदर्शन करता येणार आहे.
आता मित्रांनो, अनेक पुढं योजना किंवा जी काही सुविधा आहे ती शासनाने दिली आहे. जे ज्येष्ठ नागरिक त्यांना वारस नसेल, त्यांच्या पाठीमागं त्यांचा सांभाळ करण्यासाठी कोणी नसेल, तर ज्येष्ठ नागरिकांना राहण्याची आणि जेवणाची सोय देखील या शासनानं केलेली आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना विविध समस्या आणि तक्रारीचे निवारण करण्यासाठी त्यांच्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन देखील काढलेली आहे. आता मग तुम्ही म्हणाल, ह्या नेमकं विधेयकाचा उद्देश नेमका काय? तर महाराष्ट्र राज्यामध्ये दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. काही ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेमध्ये जीवन जगत आहे. वृद्धापकाळात त्यांना विविध शारीरिक व्याधी जडलेल्या असतात. औषध उपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात आणि त्यांना कोणीही आर्थिक मदत करीत नाही. अशा परिस्थितीमध्ये सत्तर वर्षावरील वृद्धांसाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री आयुष्य वय वंदना योजना, रेल्वेतर्फे साठ व त्या वर्षावरील वय असलेल्या महिलांना रेल्वे तिकिटामध्ये पन्नास टक्के आणि पासष्ट व त्यावरील वयवर्ष असलेल्या पुरुषां प्रवाशांना पन्नास टक्के तिकिटामध्ये सवलत दिलेली आहे. त्याचबरोबर राज्य परिवहन महामंडळाने ज्येष्ठ महिला व पुरुषांना तिकिटामध्ये पन्नास टक्के सवलत दिली आहे. ह्या सगळ्या योजना ह्या पासष्ट आणि ज्येष्ठ नागरिकांना दिलेल्या आहेत. तरीही ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट या प्रत्येक योजनेसाठी वेगवेगळी असली तरी प्रस्तावित जी काही आता विधेयक शासनाने जे मंजूर केले आहे त्याच्यामध्ये कमीत कमी ज्येष्ठ नागरिकांचं वय पासष्ट वर्ष किंवा त्यावरील म्हणजे सहासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी असे असेल त्या ज्येष्ठ नागरिकांना या सोयी आणि सवलती मिळणार आहे. केंद्र व राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी आखलेल्या या योजना अपुऱ्या आहेत. त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांना अधिक सोयी आणि सवलती देण्यासाठी ही कायदेशीर विधेयक मंजूर केलेले आहे आणि या ज्येष्ठ नागरिकांना या विधेयकाचा भरपूर फायदा होणार आहे. या विधेयक लवकरच अंमलबजावणी त्याची केली जाणार आहे. बघा, या विधेयकामध्ये ज्येष्ठ नागरिकांना ज्यांचं वय पासष्ट वर्ष किंवा त्यावरील अधिक असेल, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं गरजेचं आहे, त्या व्यक्तीला किंवा त्या ज्येष्ठ नागरिकांना मानधनापोटी दरमहा सात हजार रुपये आर्थिक सहाय्य, पाच लाख रुपयेपर्यंत शासकीय निमशासकीय रुग्णालयात मोफत सेवा, दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजार रुपये अनुदान आणि वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची तरतूद करण्यात येत आहे. त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी ही एक मोठी संजीवनी दिलेली आहे. त्यामुळे त्यांना कोणापुढेही हात पसरायची गरज भासणार नाही.
या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज किंवा ऑफलाईन अर्ज तुम्हाला करायचा असेल तर यानंतर मी व्हिडिओ पुन्हा तयार करणार आहे आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर चला मग मित्रांनो, अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.